सुस्वागतम. गोष्टीचे नाव आहे सोन्याचे अंडे. कोण्या एका शहरात गोपाळ व सुमन नामक पती पत्नी राहत होते. त्यांच्याजवळ एक सुंदर कोंबडी होती, जी रोज एक सोन्याचे अंडे देत असे. रोज सोन्याचे एक अंडे मिळाल्यामुळे ते धनधान्याने भरपूर संपन्न जीवन जगत होते. पण गोपाळ कमालीचा लोभी होता. तो वेळ न घालवता आणखी अधिक धनवान बनू इच्छित होता. तो रोज एक अंडे मिळवण्याऐवजी एकदाच सर्व सोन्याची अंडे मिळवू इच्छित होता. त्याने विचार केला, कोंबडीला मारून तिच्या पोटातून एकदाच सोन्याची सर्व अंडे काढून घेतली तर? दुसऱ्या दिवशी सकाळी कोंबडीने सोन्याचे अंडे देताच गोपाळने तिचा गळा पकडला. लोभाने अंध झालेल्या गोपाळने कोंबडीची मान कापली आणि तिचे पोटही चाकूने फाडले. परंतु त्याला काहीही मिळाले नाही. कोंबडीच्या पोटात एकही सोन्याचे अंडे नव्हते. हे पाहून गोपाळ दोन्ही हातांनी आपले डोके बडवून घेऊ लागला. त्याला आपल्या कृत्याचा पश्चाताप होऊ लागला. रोज मिळणारे सोन्याचे अंडे हातातून गेल्यामुळे हळूहळू गोपाळ व सुमन भिकारी झाले. तात्पर्य, लोभाचे फळ वाईटच असते. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.